राम राम मंडळी. मित्रांनो, आता एवढं वारं होतं, तुफान वारं होतं, तुफान वारं वावदळ म्हणतात ना तसं होतं. या बाई इकडे इजा पण चमकायलात, आता गरजालेला तुम्हाला आवाज सुद्धा येईल इकडून, इकडे साईड हे झाले, इकडे फुल आभाळ आलेले, अंधार पण दिसत असेल थोडं थोडं तुम्हाला. आता आपण आंब्याच्या ह्या बाई गरजायला सुरुवात झाली, आवाज येत असेल तुम्हाला थोडाफार. एवढं वारं होतं मित्रांनो. तर ह्या आंब्याला थोडाफार आंबा राहिलाय, त्याला आंबाच कमी होता थोडा. इकडे बघा, ह्या आंब्याच्या खाली आंबे पडले ते. आता थोडं थोडं दाखवायला चालू करतो तुम्हाला मी. आंब्याची झालेली नुकसान आता. आता ह्याच्यात काहीला पाड लागलेला होता, काहीला पाड नव्हता, ह्याला पाड नव्हता लागलेला. आणखीन वारं सुटलेलं आहे तुम्हाला, त्याच्यात आवाज सुद्धा व्यवस्थित ऐकू येणार नाही, इतकं वारं आहे आणखी. हे किती हालत आहे ते तुमच्या लक्षात येत असणार. वारं किती आहे आता, एवढंच वारं, भयंकर भयंकर वारं, थांबायचं नाव सुद्धा घेत नाही. आता तुम्हाला जे महाग घोषा आंब्याचे व्हिडिओ टाकले होते <clears throat> तेच घोषा आंबा आता इथे दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्याला आंब्याला तुरळक तुरळक आंबे दिसतात. आता खाली बघा, इकडे खाली आंबे बघा. आता कशी याचायचे, काय करायचं बघा. आणखीन पाड नाही, पाड जर असता तर आपण ह्याला बाजूला काढून जसे पिकते तसे पिकिले असते. पण एवढा आंबा एवढा सडा झालेला आहे. आणि आता इकडा बघा तुम्ही, हे आंबा कसा याचायचा आणि कसा पिकू घालायचा तुम्ही ठरवा आता. मित्रांनो, ह्याला आंबा जास्त राहिलेला नाही, तुरळक तुरळक आंबा दिसतोय आता. एवढा भयंकर. आता ज्याच्याकडे आंबा आहे त्याच्या म्हणजे त्याच्या काळजात कसं होत असेल, पोटात कसं होत असेल हे शेतकरी सांगू शकतोय. इतकं भयंकर नुकसान झालेलं आहे.
आता विम्यावाले म्हणतात, विम्यावाल्याला फोन जर केला तर विम्यावाला काय म्हणतंय की बाबा वार किती होतं, पाऊस किती होता. एक तर ते क्लेम बी चाला ना, क्रॉप लॉसचं जे हे आहे, ते सुद्धा त्याच्यातून चालायचं कमी झालेलं आहे. इकडं सुद्धा भरपूर हे बाई केशर आहे, इथे सुद्धा भरपूर आंबा पाडलेला आहे. या नुकसान सांगायला म्हणजे हे नाही, किती नुकसान झालंय हे शब्दात नाही सांगता येणार. आणि ही परिस्थिती कशी, इतकं भयंकर, आंबा राहिलाच नाही कोणत्या आंब्याला. उगं तुरळक तुरळक एखाद्या ठिकाणी आंबा आपल्याला दिसतंय वर, नाही तर जवळपास सगळा आंबा पडलेला. इतके आंब्याचे नुकसान झाले मित्रांनो. काही काही वेळेस असं वाटतं की आंबा पीक घ्यावा का नाही घ्यावा असं झालं. निसर्ग आहे, निसर्गाला कोणी काही करू शकत नाही बरं का. भयंकर एवढे नुकसान की माहिती का बघा. काय करावं लागेल ह्याला? क्लेमवाले म्हणजे पाऊस किती पडला आणि वारं किती होतं, किती प्रमाणात होतं, किती टक्के होतं. आता टक्के कसं सांगता येईल आपल्याला, सांगा शेतकऱ्याला. असं नुकसान झालं. आता कसे गोळा करायचे आंबे, काय करायचं? तर ह्या वर्षी अगोदरच आंबा कमी आणि जे होता ते बी पडायला आहे म्हणल्यावर मग आता कसं काय करायचं, इतकं असं झालंय मित्रांनो. तुमच्याकडं वार आहे का? प्रत्येक जिल्ह्यात वार आहे का? ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि झालेलं नुकसान ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.